पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की आकाश वसुंधरा एकत्र असतात. आकाश सिरियस मोडमध्ये असतो तेव्हा वसुंधरा विचारते की तुम्ही ऐकलत ना मी तुम्हाला काय पाठवलं होतं ते? त्यावर आकाश म्हणतो की हो. मग वसुंधरा बोलते तुम्हाला राग नाही आलाय? आकाश हसतो आणि म्हणतो की का मला राग येईल, तुमचे जे छान प्रकारे मन मोकळं केले तसंच मला तुमच्याशी मन मोकळं करून खरंच बोलायला खूप आवडेल. त्यानंतर वसुंधराला कळतं की यांनी काहीही ऐकलेलं नाही आहे. त्यामुळे वसुंधरा म्हणते की ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आकाश बोलतो की बोल ना, तू कशाबद्दल बोलतेस? तेवढ्यात वसुंधराचे आईवडील तिथे पोहोचतात आणि तिला बोलण्यापासून थांबवतात. वसुंधरा म्हणते की आई बाबा तुम्ही कधी आलात? तेव्हा तिचे आईवडील म्हणतात की अगं खूप वेळ झाला आलो, तू आत्ता इथे आहेस का? वसुंधरा बोलते की आई बाबा तुम्ही बाहेर जावा ना थोडा वेळ, मला आकाशरावांशी खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं, मी येते लगेच बोलून. त्यानंतर तिची आई म्हणते की काय गं वसुंधरा, तुला तुझे आईवडील आलेत आणि तुला तुझ्या नवऱ्यासोबत बोलायचं आहे का? वसुंधरा म्हणते की नाही, खरंच मला महत्त्वाचं बोलायचं आहे आकाशराव, तुम्हाला मला जे सांगायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आईवडील म्हणतात की अगं तू नवऱ्याशी तर बोलतच राहशील ना, पण आमच्यासोबतसुद्धा थोडा वेळ बोल. त्यानंतर तिचे वडील बोलतात की बघितलं का आकाशराव, लग्न झाले की लेक आम्हाला विसरली, तिला आमच्यापेक्षा तुम्ही महत्त्वाचे आहात. हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की अहो तुम्ही जावा ना, बोला, आम्ही काय इथेच आहे, आपण नंतर बोलू. हे ऐकल्यानंतर वसुंधरा ठीक आहे म्हणते. आईवडील वसुंधराला घेऊन जातात आणि म्हणतात की अगं वसुंधरा तू काय करत होतीस? तेव्हा वसुंधरा म्हणते की तुम्ही का मला ताणली, तर मी किती महत्त्वाचं बोलत होते आकाशरावांशी, तुम्हाला माहिती आहे का? त्यानंतर तिचे आईवडील म्हणतात की अगं वसुंधरा आत्ता ती वेळ सांगण्याची नाही आहे. वसुंधरा म्हणतात की अगं आई ते आत्ताच वेळ आहे सांगण्याच्या, आधीच खूप उशीर झाला आहे आणि आता काही पर्यायसुद्धा नाही आहे. आईवडील खूप तिला कळवळून सांगत असतात की प्लीज वसुंधरा तू आत्ता सांगू नकोस. तर वसुंधरा काही ऐकायच्या मनस्थितीत नसते. तेव्हा ती म्हणते की आता खूप उशीर झाला आहे, कारण ऑलरेडी मी त्यांना सगळं सांगून टाकले. हे ऐकल्यानंतर तिच्या आईवडिलांनासुद्धा धक्का बसतो. मागून विशाखा पेढ्याचा बॉक्स घेऊन येते. विशाखाला बघितल्यानंतर वसुंधराला खूप राग येतो. विशाखा आले की म्हणते की घ्या घ्या गणपतीचा प्रसाद घ्या असं म्हणून तिच्या वडिलांना आणि आईला देते. नंतर वसुंधराजवळ गेल्यानंतर म्हणते की अगं हात पुढे कर, प्रसाद आहे. तेव्हा वसुंधरा आपल्या मनात नसतानासुद्धा तो प्रसाद घेते आणि वसुंधरा म्हणते की तुम्ही इथे काय करता आता? विशाखा म्हणते की काही गोष्टींना वेळ झालेला नसतो हेच खरं, आणि तुला काय वाटलं तू आकाशला सांगशील आणि मी सांगून देईन. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की आता काही झालं तरी मी आकाशरावांना सगळं सत्य सांगणारच आहे. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की आधीच तू खूप उशीर केलाय सांगायला, आता तुझं सांगून तसाही काही उपयोग नाही आहे. त्यानंतर वसुंधरा म्हणते की प्लीज तुम्ही शांत बसा. हे ऐकल्यावर विशाखा बोलते की ऐक ना, तू आधीच किती काय काय लपवून ठेवलं आहेस आकाशपासून ते माहिती आहे का, मिसेस वसुंधरा शार्दूल रानडे. हे ऐकल्यानंतर वसुंधराचा पारा चढतो आणि म्हणते की तुमची हिंमत कशी झाली माझ्यासमोर त्या माणसाचं नाव लावायची? मी मरेपर्यंत आकाश वसुंधरा आकाश ठाकूरच राहणार आहे. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की हो हो हो, मी विसरलेच की तो तुझा पहिला नवरा आहे ना. त्यानंतर वसुंधरा म्हणते की तुम्ही विसरा नाही तर विसरू नका, त्याच्याशी मला काही फरक पडत नाही, पण माझ्यासाठी तो माणूस मेला आहे आणि कायम मेलेलाच राहील. मी फक्त आकाशरावांचं माझ्यासमोर नाव लावणार आहे. यानंतर विशाखा बोलायला चालू करते की विशाखा काही बोलते, इतक्यातच वसुंधरा म्हणते की आता बास झालं, खूप खोटं बोललं, त्यांच्याशी खोटं बोलणं आता असह्य मला होत होतं, त्यामुळे मी त्यांच्याशी सगळं सांगून टाकलं आहे, त्यामुळे आता मला कशाचीच भीती नाही आहे आणि आता मी सगळ्यांना दाखवून देणार आहे की विशाखा भालेकर काय चीज आहे. त्या ज्या घरासाठी आकाशराव दिवस रात्र एक करून काम करतात ते त्या घराला बरबाद करायला निघाले त्या विशाखा पालेकर आणि त्यांची मुलगी. आणि आता काही झालं तरी मी सत्य सगळ्यांसमोर आणणारच असं म्हणते आणि ती तिथून जायला लागते. इतक्यातच विशाखा म्हणते की अगं थांब. तेव्हा तिच्याकडे वसुंधरा म्हणते की माझा फोन तुमच्याकडे कसा आला? विशाखा म्हणते जाता जाता तुझा फोन तरी घेऊन जा. हे ऐकल्यानंतर वसुंधरा येते आणि तिच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते की माझा फोन तुमच्याकडे? ती काहीच बोलत नाही. तेव्हा वसुंधराला कळून चुकतं की हा फोन हिनेच गायब केलेला असतो. तेव्हा ती म्हणते की ऑफकोर्स मला हे सगळं आधीच कळायला हवं होतं की तुम्ही माझा फोन चोरला असेल. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की घे, घेऊन जा, काय रानडे, काय तुमची मुलगी बोलते. हे ऐकल्यानंतर वसुंधरा बोलते की ओ तुम्ही शांत बसा, जास्त बोलू नका. हे ऐकल्यानंतर तिची विशाखा बोलते की ओ रानडे, हिला मी वाचवते, हिला मी विधवा होण्यापासून वाचवते आणि ही काय बोलते. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की तुम्ही काय बोलताय, तुम्ही तुमचं तोंड सांभाळून बोला. वसुंधरा तिला खूप काही बोलत असते. तेव्हा विशाखा म्हणते की ए वसुंधरा, तू फार बोलतेस, मी काही बोलत नाही आहे, याचा अर्थ असा नाही आहे की तू माझ्याशी शेफारून बोलशील. विशाखा म्हणते की तुला काय वाटतं मी शांत बसतीये, जाऊ सांगू मी तुझ्या सासू सासऱ्यांना, सांगू तुझं सगळं. हे ऐकल्यानंतर वसुंधरा तिच्याकडे बघत असते. तेव्हा विशाखा म्हणते की तुला काय वाटतं, तू कसं वाचवशील तुझं हे सोकोल्ड कुटुंब? हे म्हटल्यानंतर विशाखा खुर्चीवर जाऊन बसते. इकडे तनया नवी सगळे आपल्या किचनमध्ये असतात. तनया राहून राहून आकाश आणि वसुंधराच्या रूममध्ये डोकावत असते. हां, मागून अवनी बोलते की ह्या विशाखा मॅडम एवढा वेळ काय झालं बोलतात ते, ह्यांना ना बोलायला लागलं ना कशाचंच भान राहत नाही. हे तनया बोलल्यानंतर अवनी म्हणते की हो ना, आम्ही त्यांच्या घरीसुद्धा जायचो तेव्हा त्या इतक्या गप्पा मारायची की आमचा गणपती असा, आमचा गणपती तसा, थांबा मी बोलवूनच आणते त्यांना असं म्हणून ती निघालेलीच असते की इतक्यात तनया त्यांना अडवते आणि म्हणते की थांबा थांबा, तुम्ही कशाला जाताय, मीच जाते, थांबा मी आले असं म्हणून ती जायला लागते. जयश्री आणि अवनी मागून हसत असतात. तनया आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा वसुंधरा विशाखाला बोलत असते की तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का तुम्ही कशाबद्दल बोलताय? विशाखा म्हणते की हो, मला सगळं माहीत आहे मी काय बोलते. तुला माहीत आहे का जेव्हा आकाशला इरावतीचं कळालं होतं तेव्हा तो जीव द्यायला निघाला होता. हे ऐकल्यानंतर वसुंधरा बोलते की हो, तुम्ही हे सगळं खोटं बोलताय, मला माहीत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की मी आकाशरावांना काहीच सांगितलेलं नाही आहे, तर तुम्ही भ्रमात आहात. मी आकाशरावांना सगळं सत्य सांगितलेलं आहे. तेवढ्यात तनया रूममध्ये येते. तनयाला बघितल्यानंतर वसुंधरा तनयाजवळ जाते आणि म्हणते की ही सुद्धा तुमची मुलगी खोटीच आहे. तनया म्हणते की वसुवहिनी तुम्ही काय बोलताय? तेव्हा वसुंधरा म्हणते की मी फायनली आकाशरावांना सगळं सांगून टाकलेलं आहे. तेव्हा तनया म्हणते की आकाशरावांना काही माहीतच नाही आहे, कारण त्यांनी काही ऐकायच्या आधी मी त्या सगळ्या क्लिप्स डिलीट केल्या होत्या. वसुंधराला सगळं कळतं की हा सगळा यांचाच प्लॅन आहे, यांनीच माझा फोन चोरला, आकाशरावांचा फोन लपवला आणि तनयाने ते डिलीट केलं. आता काही उपयोग होणार नाही आहे. वसुंधराला चांगलंच कळून चुकतं की या माणसं अशक्य आहेत, या माणसांच्या नादी लागणं खूप चुकीचं आहे. तनया हे सांगून झाल्यानंतर विशाखाजवळ येते आणि खुर्चीवर हात ठेवून हसते. ती आठवते की वसुंधरा सगळे रेकॉर्ड केलेलं पाठवते, ते हे सगळं तनया लपून ऐकत असते. वसुंधरा बॅग घेऊन जायला लागते तेव्हा तनया काय करू हा विचार करत असते. इतक्यातच तिला अखिलचा फोन येतो आणि म्हणतो की अगं दादाचा फोन विसरला आहे, तेवढा तू चेक करतेस का, तिथे आहे का? तेव्हा तनयाच्या डोक्यात हा प्लॅन येतो आणि ते आकाशच्या फोनमधलं सगळं रेकॉर्डिंग डिलीट करते आणि आईला सांगते. आईला फोन करून सांगितल्यानंतर विशाखाला आधीच कल्पना असते की हे सगळं होणार आहे. वसुंधराच्या सगळं काही लक्षात येतं. हे सगळं ऐकल्यानंतर वसुंधराच्या आईवडिलांना सुद्धा धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणतात की अगं हो, हे काय चाललंय सगळं? तेव्हा विशाखा उठते आणि म्हणते की अहो रानडे, मी तुम्हाला काय सांगितलं, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. काय सांगायचं हिला, हिच्यासाठी मी एवढा चांगला विचार केला आणि ही अशी वागते. तेवढ्या चिनू मनू रूममध्ये येतात आणि वसुंधराला बाहेर चल असं सांगत असतात. वसुंधरा तिथून मुलींसाठी निघून जात असते. तेव्हा तिची आई म्हणते की वसुंधरा प्लीज काहीही बोलू नकोस. त्यामुळे चिनू मनू जास्तच मागं लागतात की चल ना चल ना. वसुंधरा बोलते की ठीक आहे जाऊया. ती रडत असते, ती सगळ्यांकडे बघते आणि खाली येते. खाली आल्यानंतर विशाखा आणि तनया गणपतीपाशी थांबलेले असतात. एवढ्यात तिथे जयश्री येते आणि म्हणते की अगं कुठे होतीस तू, किती वेळ शोधतीये तुला. हे ऐकल्यावर विशाखा म्हणते की अगं नाही, रानडेंना प्रसाद द्यायला गेले होते, ते तिथेच गप्पा मारत बसले. हे ऐकल्यानंतर जयश्री म्हणते की तुझं बरं बाई जमतं या लोकांशी. तेव्हा तिला विशाखा म्हणते की अगं जयश्री तुला माहिती आहे ना, मी एकदा बोलायला लागले की मी काय काय बोलीन ते कळतच नाही. जयश्री तिला म्हणते की अगं विशाखा काय बोलतेस तू. विशाखा म्हणते की बरं ठीक आहे जय, मी जाते, आधीच खूप उशीर झाला आहे. जयश्री म्हणते की अगं नाही नाही, आली आहेस ना तर जेवण करूनच जायचं असं काय. तेव्हा विशाखा म्हणते की नाही का, आधीच उशीर झाला आहे, जेवायचा प्लॅन आपण नंतर कधीतरी बनवू. असं म्हटल्यानंतर विशाखा ती तिच्या घरी जाते. इकडे जयश्री डोळे फिरवून आतमध्ये जाते आणि वसुंधरा तिचे आई वडील एकटेच बाहेर उभे राहतात. आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.